मित्र हो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण कमरेमध्ये दबलेली नस कशा पद्धतीने मोकळी करायची याबद्दलचे शास्त्रोक्त व्यायाम आणि उपाय बघितले होते. त्यानंतर बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला, डॉक्टर मानेची जर नस दबली असेल तर त्याच्यासाठी काय करायचं? आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मानेची नस दबणे म्हणजेच सर्वायकल स्पॉन्डिलोसिस या आजारासाठीचे अत्यंत सोपे, सहज करता येतील असे शास्त्रोक्त व्यायाम आणि उपाय सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. प्रत्येक मुद्दा, प्रत्येक स्टेप बारकाईनं समजून घ्या, त्याच्या मागचं शास्त्र समजून घ्या, जेणेकरून तुमचा हा त्रास अतिशय चांगल्या प्रकारे लवकरात लवकर कमी होण्यासाठी मदत होईल. अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, जेव्हा मानेतली नस दबते, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस होतो, तेव्हा काय काय लक्षणं दिसतात, कशावरून ओळखायचं की आपल्याला हा त्रास सुरू झालाय? तर सगळ्यात पहिलं म्हणजे मान दुखते. हे दुखणं खांद्याकडे जातं, तुमच्या हाताकडे जातं, संपूर्ण बोटां बोटांपर्यंत येतं. हात पूर्णपणे जड पडतो, बधीर पडतो, हातामध्ये मुंग्या येतात, हाताची जी ताकद आहे, जी पकड आहे, ग्रीप आहे, ती देखील कमी होते. काही वेळेला काही विशिष्ट बोटामध्येच मुंग्या यायला लागतात. काही रुग्णांच्या मध्ये हलकीशी चक्कर येते आणि काहींना मळमळ देखील होऊ शकते. बहुतांश वेळेला एकाच बाजूचा त्रास असतो. काही फार क्वचित रुग्णांच्या मध्ये आपल्याला दोन्ही बाजूचा हा सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास बघायला मिळतो. आता हा सर्वायकल स्पॉन्डिलोसिस होतो म्हणजे नेमकं काय होतं, याच्यासाठी आपल्याला मानेच्या मणक्याची रचना म्हणजे ॲनाटॉमी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. काय असतं की मानेमध्ये सात मणके असतात, सी वन पासून सी सेव्हन पर्यंत. सी म्हणजे सर्वायकल. आणि हे मणके एकमेकावरती एकमेकावरती असे रचलेले असतात, जोडलेले असतात आणि दोन मणक्यांच्या मध्ये एक डिस्क असते, ज्याला आपण चकती असं म्हणतो. आणि ही चकती जेली सारखी असते, एकदम मऊ असते. आणि या दोन मणक्याच्या मध्ये जी जागा आहे, ज्याला आपण इंटरव्हर्टिब्रल स्पेस असं म्हणतो, इथून काही नसा बाहेर निघत असतात. मित्र हो, ह्या चकतीचं नेमकं काय काम असतं तर शॉक ॲब्झॉर्ब करणं, झटका बसू न देणं किंवा तिथं असणारी जी नस आहे ती दबू न देण्याचं काम असतं. परंतु जेव्हा ही नस या दोन मणक्याच्या हाडामध्ये दबली जाते तेव्हा आपल्याला सर्वायकल स्पॉन्डिलोसिस किंवा मानदुखीचा त्रास सुरू होतो. आता ही नस का बरं दबली जाते? जेव्हा ही जी चकती आहे ती बल्ज होते, म्हणजे फुगते, पसरते किंवा ती तिच्या नॉर्मल जागेवरून सरकली जाते, तेव्हा आपण त्याला डिस्क बल्ज किंवा डिस्क प्रोलॅप्स असं देखील म्हणतो. आता असं कुणामध्ये होतं तर आपल्या मानेच्या मणक्याला आपल्या डोक्याचं संपूर्ण ओझं पेलावं लागतं. जेव्हा आपण मानेच्या हालचाली, डोक्याच्या हालचाली करत असतो तेव्हा त्याच्यामध्ये समतोल राखण्याचं काम याच्यामध्ये असतं. आणि जेव्हा आपण जास्त प्रमाणामध्ये पुढे मान झुकून जास्त वेळासाठी थांबतो, मोबाईल बघत असेल, लॅपटॉप बघत असेल, अजून काय खाली वाकून मान झुकून करण्याचं जे काम आहे त्याच्यामध्ये आपल्या मानेच्या मणक्यावरती डिस्कवरती जास्तीचा ताण येतो आणि एक दिवस ती अशी प्रोलॅप्स होते, बल्ज होऊन जाते आणि आपल्या तिथं असणारी जी नस आहे ती दबली जाते आणि आपल्याला मानदुखीचा सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास सुरू होतो. आणि मग आपण जेव्हा एम आर आय किंवा सिटी स्कॅन करतो किंवा एक्सरे करतो तेव्हा डॉक्टर सांगतात की तुमच्या C one C two C three जे काय असेल मणके त्याच्यामध्ये कुठेतरी नस दबायला लागली किंवा किंवा ती डिस्क प्रोलॅप्स झाली. दुसरं महत्वाचं कारण आहे नस दबण्याचं, ते म्हणजे हाडांच्या मध्ये झीज होणं. वाढत्या वयानुसार असेल किंवा कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे सुद्धा अशा पद्धतीची झीज त्या ठिकाणी या मणक्याच्या मध्ये होते आणि ती नस दबली जाते. शिवाय काही वेळेला ऍक्सिडेंट झाला असेल, मार लागला असेल डोक्याला किंवा मानेला, त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकते. काही लोकांना खूप जास्त उंच उशी घेऊन झोपण्याची सवय असते किंवा झोपण्याची बसण्याची पद्धत, चालण्याची उभं राहण्याची पद्धत चुकीची असते. अशा वेळी देखील मानेच्या मणक्याचा जो नॉर्मल कर्व आहे, जे नॉर्मल बाक आहे तो बिघडून जातो आणि तिथं काहीतरी वेदना होतात आणि तिथं काहीतरी नसेला प्रॉब्लेम होतो आणि आपल्याला हा त्रास सुरू होतो. काही वेळेला तिथं इन्फेक्शन झालेलं असू शकतो किंवा काही वेळेला काही फ्रॅक्चर देखील झालेला असू शकतो, यामुळे देखील आपल्याला नस दबण्याचा त्रास होऊ शकतो. तर ही झाली नस दबण्याची नेमकी कारण काय आहेत. आता पाहूया याच्यावरती नेमका उपाय काय करायचा. तर मित्र हो, हे मानेचे शास्त्रोक्त व्यायाम करण्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला तुमची मान शेकायची. कशाने शेकायची? एका पातेल्यामध्ये गरम पाणी घ्या, बऱ्यापैकी गरम असावं, त्याच्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ टाका, सैंधव मीठ नसेल तर साधं मीठ टाका आणि एक टॉवेल जो आहे, सुती असेल किंवा कॉटनचा असेल तर तो तुम्ही त्या पाण्यामध्ये बुडवा, चांगला पिळून घ्या आणि तो गरम लागेल अशा पद्धतीनं शेक संपूर्ण तुमच्या मानेच्या आजूबाजूला त्या टॉवेलनी हळूहळू द्या. एक पाच मिनिट हा शेक तुम्ही दिला पाहिजे. नसेल तर तुमच्याकडे हॉट वॉटर बॅग म्हणजे गरम पाण्याची पिशवी असते ना, ती रबराची पिशवी असते, त्याच्यामध्ये गरम पाणी होता आणि त्यानं देखील तुम्ही हे शेकू शकता. हे शेकायचं का बरं व्यायाम करण्याच्या अगोदर? कारण तिथं शेकल्यामुळं जे स्नायू आहेत जे आखडून गेलेले आहेत ते प्रसरण पावण्यासाठी मदत होईल, तिथला वात निघून जाईल आणि सगळ्यात महत्वाचं तिथलं रक्ताभिसरण सुधारेल. का? कारण जेव्हा तिथं गरम वातावरण निर्माण होतं तेव्हा ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या प्रसरण पावतात. रक्तवाहिन्या प्रसरण पावल्या की तिथं ऑक्सिजन चांगला पुरवला जातो आणि पोषण देखील चांगलं पुरवलं जातं आणि तुमचा व्यायाम खूप चांगल्या पद्धतीनं सक्सेसफुल होऊ शकतो. त्याच्यानंतर प्रत्यक्ष व्यायामाला सुरुवात करत असताना पहिला जो व्यायाम प्रकार आहे त्याच्यात आपण ट्रॅक्शन असं म्हणतो, मेकॅनिकल ट्रॅक्शन. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की जेव्हा नस दबली जाते तेव्हा तिथं कुठलीही केमिकल प्रक्रिया होत नाही, तिथं एक तांत्रिक बिघाड निर्माण होतो, तेव्हा तो दाब आपल्याला काढून टाकण्यासाठी तिथं ट्रॅक्शन लावायचंय. म्हणजे मणका जर अशा पद्धतीने एकमेकावरती गेला असेल तर त्याला आपल्याला अशा पद्धतीने लूज करायचे, रिलॅक्स करायचे. त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला एक टॉवेल घ्या किंवा एखादी ओढणी असेल तर ती ओढणी तुम्ही घ्या आणि त्या ओढणीच्या माध्यमातून आपल्याला ट्रॅक्शन कशा पद्धतीने देता येतं बघा, नीट लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे समजेल.
हे अशा पद्धतीनं मानेच्या पाठीमागं तुम्ही टॉवेल धरा. त्याच्यानंतर तुमची जी मान आहे ती अतिशय ढिलेपणानं त्या टॉवेलवरती किंवा ओढणीवरती सोडून द्या. एकदम ढिली सोडा, त्याला आखडून धरू नका. आता काय करायचं तुम्हाला, हे हात जे आहेत ते अशा पद्धतीनं समोर घ्यायचे आणि हळूहळू हळूहळू तुमचं जे मान स्थिरच ठेवायचे, मात्र टॉवेल किंवा ओढणी जी आहे ती अशा पद्धतीनं वर खेचायचे. मान सरळ ठेवायचे. खूप चांगलं ट्रॅक्शन याच्यामुळे मिळेल आणि तुमची नस जी आहे ती दबलेली ढिली होण्यासाठी, मोकळी होण्यासाठी खूप चांगली मदत होईल. हा व्यायाम कोणी नाही करायचा, कशा पद्धतीने काळजी घ्यायची हे देखील तुम्हाला शेवटी सांगणार आहे. एक दहा महिनेपर्यंत वीस महिनेपर्यंत ह्याला धरून ठेवा. त्याच्यानंतर परत थोडंसं ढिले या, पूर्वस्थितीमध्ये या. एक पाच वेळा दहा वेळा हे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. खूप चांगला आराम, खूप चांगलं ट्रॅक्शन तुम्हाला मिळेल आणि ही नस मोकळी होण्यासाठी फायदा होईल. हे अशा पद्धतीनं पाच वेळा दहा वेळा तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीनं हात समोर जोडायचे आहेत आणि जोडल्याच्या नंतर दोन्ही हात एकमेकावरती खूप चांगल्या प्रकारे दाबायचे. असं दाबल्यानंतर तुमच्या इथं खूप चांगला ताण तुम्हाला अनुभवायला मिळेल आणि तो ताण तुमच्या मानेच्या आणि खांद्याचे जे स्नायू आहेत त्याच्यातला अशक्तपणा, त्याच्यातली कमजोरी दूर होण्यासाठी, सशक्तपणा येण्यासाठी आणि हा त्रास कमी होण्यासाठी खूप चांगली मदत होईल. एक दहा महिनेपर्यंत तुम्ही हे धरून ठेवा आणि त्याच्यानंतर मग हळूच पूर्वस्थितीमध्ये रिलॅक्सेशन या. असं पाच वेळा दहा वेळा करा. हा व्यायाम तुम्ही दिवसातून दोन वेळा करू शकता. याला काही जेवणाची किंवा अजून कशाची आट नाही, कुठल्याही वेळेला वेळ मिळेल तेव्हा हे करू शकता. हे अशा पद्धतीनं दाबून धरा खूप चांगल्या प्रकारे, मग परत सोडा, परत पूर्णपणे तुम्ही दाबा, धरून ठेवा आणि त्याच्यानंतर परत सोडा. त्याच्यानंतर काय करायचंय आपल्याला, हे हात जे आहेत ते मांडीवरती ठेवायचे. मांडीवरती हात ठेवून तुम्हाला मांडीला दाब द्यायचा आहे हाताने आणि तुमचे जे खांदे आहेत ते हळूहळू वर उचलायचे आहेत. हे अशा पद्धतीनं. ह्याच्यामुळे काय होईल, मानेच्या आजूबाजूला असणारे जे स्नायू आहेत किंवा खांद्याचे जे स्नायू आहेत यांच्यावरती एक चांगला स्ट्रेच येईल. हे अशा पद्धतीनं मान सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा, नजर समोर ठेवा, झुकू नका किंवा बाजूला इकडे तिकडे हलवू नका. हे अशा पद्धतीनं. खूप छान. हा झाला दुसरा प्रकार. आता काय करायचं आपल्याला, ही मान जी आहे ती पूर्णपणे एका बाजूला झुकवायची आणि झुकवल्यानंतर आपल्या या हाताच्या चार बोटांनी थोडासा जेवढं शक्य होईल तेवढा तुम्हाला काय करायचं आहे, दाब द्यायचा आहे. आणि ह्या पोझिशनला तुम्हाला एक पाच महिनेपर्यंत दहा महिनेपर्यंत मनातल्या मनात धरून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पूर्वस्थितीमध्ये या. असं करत असताना मान एका सरळ रेषेमध्ये असली पाहिजे, ती खाली किंवा वर जास्त नसली पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा.
हे अशा पद्धतीनं विरुद्ध दिशेला मी मान वळवलेली आहे. हे बघा, खूप चांगले व्यायाम. काय होतं की आपल्या जी डिस्क असते त्या डिस्कला ऑक्सिजन आणि पोषण कधी मिळतं, जेव्हा तुमची मानेची शास्त्रोक्त हालचाल होते तेव्हा, आणि तेव्हाच हा त्रास कमी होऊ शकतो. हे त्याच्या मागचं सायन्स आहे, विज्ञान आहे. आणि त्यामुळं हे शास्त्रोक्त व्यायाम तुम्हाला मानेच्या नसेला मोकळे करण्यासाठी आणि हा सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास कमी करण्यासाठी खूप चांगली मदत करणार आहेत. हे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर पुढचा प्रकार काय करायचा आपल्याला, हे अशा पद्धतीनं या मानेला अशा धरायचं आहे आणि पूर्णपणे इकडे अशा पद्धतीनं झुकवायचं आहे. खांदा हा जो आहे तो ढिला सोडायचा, आखडून असा धरायचा नाही, लक्षात ठेवा. जेवढं शक्य होईल तेवढं. जास्तीचा ताण येईल, लोड येईल, दुखेल, वेदना होईल, चक्कर येईल, असं अजिबात करायचं नाही कुठलाही व्यायाम प्रकार ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर विरुद्ध हे अशा पद्धतीने हे खाली खांदा पूर्णपणे ढिला सोडायचा, रिलॅक्स, आणि मान अशा पद्धतीनं हातानं ओढण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे काय करायचं तुम्हाला, हाताने इकडे ओढायचं आणि मान जी आहे ती इकडे ताणायची, हाताकडे ताणायची आणि हात मानेकडे ताणायचा. बघा, मग तुम्हाला इथं खूप चांगला स्ट्रेच मिळेल, एक चांगला मजबूतीपणाचा फिलिंग येईल, एक मजबूतीची फिलिंग येईल आणि ती अत्यंत महत्वाची आहे मानेचे स्नायू आणि जे मणके आहेत ते मजबूत करण्यासाठी. हे अशा पद्धतीनं हे बघा, असं पाच वेळा दहा वेळा तुम्ही हे करू शकता. एक नंबर काम होईल. रामकृष्ण हरी म्हणायचं सोडायचं नाही, तुम्हाला जे काय म्हणायचं ते म्हणा. हे बघा अशा पद्धतीनं. ओके, तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीनं हात समोर घ्यायचे, एकमेकाला लॉक करायचे आणि हळूहळू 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 हात आपला काय करायचंय, वर घेऊन जायचा आहे. वर घेत असताना आपले जे कोपरे आहेत ते दुमडलेले नाही पाहिजे, शक्यतो ते दुमडणार नाहीत याची खबरदारी घ्या. तुम्हाला दिसेल अशा पद्धतीनं मी सांगतो, हे अशा पद्धतीनं थोड्या वेळ अशा पद्धतीनं राहा, जेवढं शक्य होईल तेवढं. तुमचं जर इथपर्यंत हात येत असेल इथपर्यंतच घ्या, पण करा. जरा तुम्हाला कळ लागली की तिथंच थांबा आणि मग हळूहळू हळूहळू तुमचा हात माझ्यासारखा पूर्णपणे वर जाण्यासाठी मदत होईल. हे हे या पोझिशनला एक दहा महिनेपर्यंत धरून ठेवा. त्याच्यानंतर हळूहळू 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 तुम्ही पूर्वस्थितीमध्ये या. ह्याचे दहा ते पंधरा रिपिटेशन करा, दिवसातून दोन वेळा हे तुम्ही करू शकता. हे अशा पद्धतीनं खूप चांगला फायदा तुम्हाला होईल. तुम्हाला काही ह्याचे दुष्परिणाम जाणवणार नाहीत. मात्र हे करत असताना जर काही त्रास व्हायला लागला किंवा अजून काय व्हायला लागलं, त्रास वाढायला लागला तर म्हणायचे की तुमची काहीतरी पद्धत चुकायलेली आहे. अशा वेळेला तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अजून घेऊ शकता. हे अशा पद्धतीनं. ओके, त्यानंतर आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीनं आपले जे बोट आहेत खांद्यावरती ठेवायचे आणि उलट सुलट आपल्याला गोल फिरवायचे. हे घेत आपले जे कोपरे आहेत असे समोर आले पाहिजेत आणि पूर्ण मागे गेले पाहिजेत. बऱ्याचदा मानदुखीच्या त्रासामध्ये आपली पाठ देखील दुखते किंवा छाती देखील दुखण्याची शक्यता असते. त्यामुळं हे छातीचे स्नायू किंवा पाठीचे स्नायू किंवा खांद्याच्या आजूबाजूचे असणारे स्नायू देखील खूप चांगल्या प्रकारे मोकळे होण्यासाठी याच्यामुळे आपल्याला काय होणार आहे, मदत होणार आहे. हे करत असताना देखील काय करायचं, आपल्याला मान सरळ ठेवायची आहे आणि रामकृष्ण हरी. त्याच्यानंतर उलट असं पाच वेळा दहा वेळा करायचं. सुरुवातीला जास्त करायचं नाही, हळूहळू हळूहळू ते त्याचा वेग आणि वेळ काय करायचा आपल्याला वाढवायचा आहे. एकाच दिवशी जास्त करायचं नाही. हे बघा अशा पद्धतीनं हे झालं. ओके, त्याच्यानंतर पुढची स्टेप काय करायची, अशा पद्धतीने विरुद्ध हाताच्या दंडाला विरुद्ध हाताने पकडायचंय, मा पाठ सरळ ठेवायची, मान सरळ ठेवायची आणि हळूहळू वर नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीनं खूप छान, जेवढं शक्य होईल तेवढं समोर या, पुन्हा वर जा. ह्या अशा पद्धतीने धरून ठेवा थोडं ह्या पोझिशनला, हळूहळू खाली सोडा. खूप चांगले रिलॅक्सेशन. कारण काय की दिवसभर आपण मोबाईल किंवा टीव्ही बघत असतो किंवा लॅपटॉपवर काम करत असतो, मानेची विशिष्ट हालचालच नसते आणि या शास्त्रोक्त हालचालीमुळे आपल्या मानेचे मणके जे आहेत ते खूप चांगले मजबूत तंदुरुस्त राहतात. नसा देखील व्यवस्थित काम करण्यासाठी मदत होते, त्या मोकळ्या होण्यासाठी फायदा होतो. हे अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर काय करायचं, याच पोझिशनमध्ये थांबायचंय आणि इकडे इकडे तुम्हाला करायचंय. ही लेवल जर आणली तुम्ही अशा पद्धतीनं हाताची, तर तिथं जो मणक्यावर आलेला जो नसेवर आलेला जो दाब आहे तो ढिला होण्यासाठी, मोकळा होण्यासाठी, तिथे एक स्ट्रेचिंग मिळण्यासाठी, रक्ताभिसरण सुधारण्यासाठी याच्यामुळे मदत होते. हे करत असताना पूर्णपणे वळायचा प्रयत्न करा, जेवढं शक्य होईल तेवढं. ओके, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, हा व्यायाम कुणी नाही करायचा आणि नेमकी काय काळजी घ्यायची करत असताना नीट लक्ष देऊ नका. ज्या लोकांना डॉक्टरांनी सांगितलं की इथल्या मणक्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये फ्रॅक्चर झालंय, तिथं खूप सूज आहे किंवा तिथं तीव्र स्वरूपाच्या वेदना आहेत, तुमचा हात अजिबातच हलत नाही, डुलत नाही, मान देखील अशी देखील करू वाटत नाही किंवा करता येत नाही, अशा लोकांनी हा व्यायाम करू नये किंवा करण्याच्या आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्यावा. तीव्र स्वरूपाची चक्कर असेल, बसता उठता सुद्धा तुम्हाला पूर्ण फिरल्यासारखं होत असेल, अशा वेळी देखील डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तुम्ही हे व्यायाम प्रकार करायचे आहेत. यासोबतच अजून काय काळजी घ्यायची, तर बऱ्याच लोकांना मानदुखीच्या त्रासामध्ये कड कड मान हाताने झटका देऊन मोडायची सवय असते, तर ती आजच बंद करा. त्याच्यानंतर काही जणांना मान दुखायल्यानंतर खूप जोरजोरात चोळायची सवय असते, घासू घासू चोळायची सवय असते, ही असा देखील अघोरी प्रकार तुम्ही अजिबात करू नका. अशामुळे तुमचं दुखणं कमी होण्याच्या ऐवजी ते जास्त वाढू शकतं. यासोबतच रात्री झोपत असताना तुम्ही डोक्याखाली उशी घ्यावी का नाही घ्यावी, बऱ्याच जणांचा गैरसमज असतो उशी नाही घेतली तर मला त्रास कमी होईल, पण असं अजिबात नाही. तुम्ही जेव्हा उताना झोपता तेव्हा तुम्ही उशी नाही घेतली तरी चालेल, किंवा घ्यायची असेल तर एकदम बारीक घ्या.
पण जेव्हा तुम्ही रात्रीतून एका अंगावर किंवा झोपत असताना एका अंगावर झोपता तेव्हा तुमची मान अशी पूर्णपणे खाली जाण्याची शक्यता असते. त्यामुळे हा भाग तुमचा जो आहे खालचा तो आखडतो आणि ह्या भागाला जास्तीचा अतिरिक्त ताण बसतो. अशा वेळी तुम्ही काय करा, एकदम बारीक अशी घडी केलेली अशी टॉवेल किंवा अंथरूण किंवा पांघरुणाची घडी घ्या आणि अशा पद्धतीने हा जो गॅप आहे एका अंगावर झोपल्यानंतरचा तो भरून काढता येईल अशा पद्धतीचा सपोर्ट तुमच्या मानेला असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे उशी घेत असताना हे महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. मोबाईल बघत असताना किंवा तक्क्यावर, लोडवरती किंवा उंच उशीवरती किंवा टेकून अशा पद्धतीने मोबाईल तुम्ही कधीही बघू नका, नाहीतर तुमच्या मानेच्या मणक्याचा घात होईल. यासोबतच तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची मात्रा आणि व्हिटॅमिन डी ची मात्रा तपासून घ्या. ती कमी असेल तर त्यानुसार आहार घ्या, काही औषधोपचार तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. याच्याबद्दल देखील आपण कॅल्शियमच्या किंवा व्हिटॅमिन डी च्या आहाराबद्दल व्हिडिओ बनवला, त्याच्या गोळ्याबद्दल व्हिडिओ बनवला, तो देखील तुम्ही पहा, त्याच्यानुसार तुम्ही कार्यवाही करा. यासोबतच अंथरुणातून उठत असताना तुम्ही कधीही एका अंगावरती होऊन हळूहळू सावकाश उठलं पाहिजे. एका एक अंगावरती किंवा उताणं पालथं झोपत असताना कधीही डोक्याखाली मानेखाली हात घेऊ नका. ही देखील चूक बरेच जण करताना दिसून येतात. शिवाय जर वजन जास्त असेल, चरबी जास्त वाढली असेल तर ते देखील कमी करण्यासाठी प्रयत्न करा. रोज नियमित चालण्याचा व्यायाम करा आणि पुरेसं भरपूर पाणी प्या. रात्री शांत समाधानकारक झोप घ्या. व्यसनांच्या पासून दूर राहा. नक्कीच तुम्हाला ह्या मानेच्या त्रासापासून, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस पासून मुक्ती मिळण्यासाठी नैसर्गिक शास्त्रोक्त मदत होईल, तेही एक रुपया खर्च न करता अगदी घरच्या घरी. आता वेळ झालेला आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार. ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचा आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील मानदुखीचा, सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास कमी होण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आरोग्याच्या बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये काही प्रश्न, शंका असतील आणि माझ्यासोबत तुम्हाला वैयक्तिक सल्ला, मार्गदर्शन, उपचार हवे असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. यासोबतच आपल्या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू.
त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.